हाय, मी प्राजक्ता तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर सकाळी ब्लॉगला सुरुवात केली होती पण
काही शूट केलं नाही आणि आत्ता भाजीपाला आणायला आलेलो आहे. श्रावला पण घेऊन आलो. तसं तर श्रावला घरीच ठेवून येत असतो, पण आज म्हटलं चला थोडंसं सामान आणायचं तर तिला घेऊन येऊ आणि तिला घेऊन आलो. आणि एवढा धोधो पाऊस चालू झाला आहे. आम्ही आलो तेव्हा काहीच नव्हतं आणि अचानक पाऊस चालू झाला. तरी तर आता बऱ्यापैकी भिजलो आहे. आता घरी जातो आणि मग भेटू तुम्हाला.
कोण भिजलं? कोण कोण भिजलं? म्हणजे वल्ल वल्ल कोण झालंय? Thank you. Cheers. तू क्यू घे.
केळ कोण खातंय? माझी श्रावा
ती काय
केळी.
पावसाळ्यामध्ये ना चहा प्यायला एकदम मस्त वाटतं. तसंच आता गरमागरम चहा बनवला आहे, त्या दोघांना पण दिला आहे आणि मी पण घेते.
आम्ही आलो होतो खाली आमच्या गाडीला अंघोळ घालायला. आतून नाही पुसली,
थोडी गाडी खराब झाली होती तर तिला धुवून काढलंय. आता घरी येतोय आणि यानंतर आम्हाला थोडंसं बाहेर जायचंय. कुठं ते तुम्हाला पुढं सांगते.
ते गाडी लावायची पंचत आहे तिकडे पार पाडत तिकडे लावायची.
कुठं
तिथं भारी आहे.
हे ना फ्रंटच्या लोकांना इथं आहे आणि बॅकच्या लोकांना तिकडनं आहे ना.
हा, असंच काहीतरी आहे.
जे बॅकचे त्यांना मागच्या साईडला.
हो हो हो.
आज सुट्टी होती म्हटलं थोड्याफार गप्पा वगैरे मारायचं काम चालू होतं आणि त्यानंतर मग आता थोडंसं बाहेर पण जाऊया म्हटलं. आता तसा पण पावसाळा आहे आणि वातावरण पण खूप छान आहे, तर गाडीवरती बाहेर फिरायला भारी वाटतं म्हणून सगळेजण बाहेर आलो आहे. आणि बाहेर म्हणजे कुठं जास्त लांब नाही आलेलो, गोदावरीवरती आलेलो आहे. आणि आता नदीला पाणी आलेलं आहे तर ते पाणी बघायला पण एकदम मस्त वाटतं. आणि थोड्याशा लहानपणीच्या आठवणी पण जाग्या होतात की लहानपणी पण आम्ही असंच मस्त नदीवरती आमच्या पाणी बघायला जायचो. आणि आत्ता पण लहानपणी पण आम्ही तिघं होतो आणि आत्ता पण आम्ही तिघं आहे, तर एकदम मस्त वाटतंय. आणि नाशिकमध्ये ना पंचवटी हा असा एरिया आहे का इथं फिरायला आपण कधीच कंटाळत नाही.
काळाराम मंदिर कुठे आहे? सरळ आहे ना? ही बिल्डिंग काळाराम मंदिरची वाटती का?
कोणती?
ही समोरची?
ही का?
ती नाही हो, पुढची.
कोणती?
पुढची ती. हे बघा ती ब्लॅक.
कोणती ब्लॅक?
श्रावला नवीन फ्रॉक घालून गोड दिसते ना, पण ती फोटो नाही काढून देते. बाळा श्रावा श्रावा, आपण आता काळाराम मंदिरात चाललोय ना.
हा.
काळाराम मंदिरात नाही, विठ्ठल मंदिरात.
विठ्ठल मंदिर त्याच्या शेजारचं का?
ते
हा.
अच्छा हा,
एक तर काढून ठेवून मुडी.
अरे ते तसेच आहेत, ते मोठे आहे, माझ्या साईज पेक्षा मोठे आहे ना, त्यामुळे ते नाही येत मला, मग मी अशीच घालते.
पाणीपुरी घ्या चला. पाणीपुरी खायची तुला? राहू पाणीपुरी खायची का खायची?
ही कोणाची आहे?
मामाची. मामाला खाऊ घाल, खाऊ घाल मामाला. हा हा हा, मला मला मला
हा सर का मामा?
खंडेराव मंदिरात जायचं का? पण जाण्याची पाऊस गरज नाही आता.
आज एकादशी आहे म्हणून विठ्ठल मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आलो होतो. इथं दर्शन घेऊन झालंय आणि आता खाली चाललोय. गाड्या आम्ही नदीवरतीच लावल्या होत्या, तर तिकडे चाललोय. आणि सकाळी भाजीपाला आणायला गेलो तेव्हा आम्हाला काय मटकी भेटली नव्हती. आता अचानक मटकीवाला भेटला तर मग इथं मटकी पण घेतली आणि आता आलोय नदीवरती.
मस्त वाटतं एकदम नदी काठी फिरून.
थोडं जायचं पलीकडं.
कशाला?
झाला आपली बरोबर फोटो निघले असते भारी आहे ना.
हा ना, मी म्हणलं फोटो काढू. श्रावा फ्रॉक खाली घ्या ना.
ये तुझं घे ना.
आ पिलू काय करते तू? ती सोड म्हणतीये हळूच.
काय करलं तू तिकडं?
समुद्रासारखी मज्जा आहे बाळा इथं. आणि
श्राऊ, ए श्राऊ,
नका हो नका. हा फोटो नाही येतो.
अंधार पडलाय हो.
श्राऊ
अंधार पडला. श्राऊ हे बघ काय आहे.
मस्ती झाली का आता? चला झाली मस्ती, चला आता.
चला आता पै पै.
ते बघ शूज घालायचे. अरे साईड <laughs> डायरेक्ट ठेवून दिले बाय.
सँडल सँडल घे, घे घे. चला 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 चला.
मामा घालत नाही तुला. <laughs>
घालायचं.
नको घालू, जाऊ दे बाई.
घालून घ्यायचे.
आणा गाडी. श्रावा
तेव्हा मम्मी काय करते?
चल श्रावा.
मम्मी चालली.
सँडल घातले नाही म्हणून रुसली ती. सँडल घातले नाही तुझ्या मामाने? नाही घातले माझ्या बाळाचे सँडल. जाऊ दे, आता घरी जायचंय आपल्याला.
घरी जायचे
मस्ती कोणी केली पाण्यात?
पाण्यात
कोणी कोणी केली बाबा?
तिकडे जायचे परत परत नको.
तिकडं तर पाणी दाखवती की तिकडं चला. लय पळत होती ती पाण्यामध्ये, मज्जा वाटत होती तिला खूप.
पाहतो तिकडे पाणी कुठं आहे. उद्या जायचं पंचायतीचे पाहतो तिथं की
तुम्ही इथून जात असता ना?
हा, पलीकडच्या रस्त्याने. त्या पलीकडच्या रस्त्याने बघा तो पलीकडचा रस्ता.
कुठून जाती?
त्या दिवशी नेलती गाडी, पण आता नाही जाणार गाडी मला वाटतं.
ते कपालेश्वर पासून जात असेल ना आता?
हा, आता मी काय करेल, पण इथं पाणी नाही रे,
हा
जाता येईल कपालेश्वर तुमचं.
चला जायचं घरी, घरी जायचं.
चला घरी,
चला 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 चला.
इथंच थांबायचंय तिला.
जाऊ का मग मी पुढं?
हो, जरा व्यवस्थित काही कमी करा ना.
इथून आंबे घेऊन आम्ही पुढे निघालो होतो लक्ष्मीनारायण मंदिरात जाण्यासाठी. ते प्रत्येक एकादशी पकडतात आणि प्रत्येक एकादशीला या मंदिरात येतात, म्हणून मग आम्ही पण आलो आहे. तर आता इथं दर्शन घेऊया आपण.
आपल्याकडं.
मस्त आहे पण
दर्शन घेऊन झालंय आणि आता 5-10 मिनिटं इथं मंदिरामध्ये बसतो. श्राव पण खूप एन्जॉय करते मंदिरामध्ये.
आणि हे माझं छोटं पिटकुला. हाय हाय, अशी बसायची आहे तुला. हाय कर, हाय कर श्राव.
पिल्लू. बाप्पा बाप्पा जा, बाप्पा करून ये जा, बाप्पा दर्शन घेऊन ये जा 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 लवकर. जा बाप्पा कर. पिल्लू बाप्पा कर, बाप्पा करा बाप्पा. यो काय रे? ठेव चॉकलेट. चॉकलेट दिलं तुला? कोणी दिलं?
तिथे
मला दे.
कोणी कोणी दिलं चॉकलेट? दिलं बाळाला?
हा हा दे.
कैरीच आहे ती.
दे, जाऊ दे, मला दे ना.
हा, दे खाऊन.
गेली जाऊ दे, काही नाही. हा दर आ आ आ. नाही नाही, कैरी आहे तुला म्हटलं ना.
धर, धर, धर.
तिला नाही आवडणार.
हा, तुला कैरी नाही आवडणार. चॉकलेटच दिलं तुला.
श्राव मला दाखव.
मम्मीला दे आता, मम्मीला, मम्मीला दे. दे मला दे.
दे
ये.
मला कागद कर ग.
मस्त मस्त.
खाल्लं तू?
अजून एक घेऊन ये जा.
खाल्लं तू?
अजून एक घेऊन, अजून एक घेऊन ये जा.
जा अजून आणा. थांब ना, जा की अजून घेऊन ये. जा जा, थांब ना, जाते पाहू आपण.
अजून एक घेऊन ये जा. द्या मला, द्या मला.
जा अजून घेऊन ये.
अजून एक घेऊन ये जा.
तुझ्या बाबांना घाबरते.
देतो देतो.
मज्जा चालू आहे ना?
दोन हात धुवून.
मागच्या वेळेस पण आपण आणलं होतं रामनवमी, तेव्हा अशीच फिरत होती ना.
हो.
बाबा कुठे आहे ग? बाबा, बाबा कुठे आहेत? बाबा, बाबा, चला काय, चल श्यामा, बाय बाय, आम्ही चाललो, बाय. जा जा पप्पाकडं. कुठे गेले पप्पा? घ्या आता पुढे घ्या तिला. काय आता काय नाही. हा नको जाऊ दे, ती सकाळपासून चिप्सच खाती.
काय नाही.
बाय
परत वळण.
बाय. आता घरी आलेलो आहे आणि घरी येऊन आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. त्यांना एकादशी म्हणून मग आमच्या सगळ्यांसाठीच खिचडी बनवणार आहे. खिचडी आणि त्याच्यासोबत शेंगदाण्याचं झिरकं. तर खिचडी पण टाकली आहे बनवायला आणि शेंगदाण्याचं झिरकं पण टाकले. आता श्रावसाठी काहीतरी बनवते आणि मग जेवण करू. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला हा ब्लॉग इथंच एंड करते. बाय.